देवाच्या यात्रेमध्ये आयोजित केलं मूलकर करायचं भव्य आणि दिला पहिला पहिला पळतोय मान करूला कस पडलाय हालीकडा भारत पळतोय तिघडा सुंदर असी दोघात मला चला पहिला सोन्या आणि राजा पळतोय अतिशय सुंदर अलीकडा भारत पलीकड आणि राजा त्याला टक्कर दिले सुंदर असी तिघा झाली निकाल, निकाल निकाल गेला पाच क्रमांक सात मलगाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता शेठुप्रसाद सेना डावर पुण्य चंद्रवार या गाडीचा एक नंबरला मालकाची गाडीच्या मालका चालकाच्या हार्दिक हार्दिकाने हार्दिक देगा आला सुंदर अशी गाडी पाहली उजला पाहला आनंदीबा शिवाजी रसाळ प्रेम दत्ता रसा शेनवलीकरांचा सोन्या पाहला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी गड लाला सय्यद किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी राजा पाहला सुंदर अशी गाडी पाहिली एकमिष्ठावर सोन्या खटाव करा गाडी या ठिकाणी फायनलला पात्र आणि राजाची गाडी दुसरा वाला या मैद्यातला आता सुंदर अशी गाडी सिंग आणि शिवाजी रसाय प्रेम दत्ताशे रसा, दत्ता रसा सेनवलीकरांचा सोनवा सोन्याबाला शिवाला दत्ताशे शेठ रचा शेनवलीकर याच्याकडे या ठिकाणी सोन्यावर आणला एक हजार रुपयाचा बक्षी दिलाय आणि समालोचन करताना पाचशे चा बक्षी दिलाय आपल्या मनापूर्वक धन्यवाद